तुम्हाला माहिती आहे आमच्या गावी आहे ना एक लॉरी ड्रायव्हर आणि त्याचा मित्र असेच रोडने जात होते.
काय? मग?
तेवढ्यात त्यांना अचानक एक पांढरे कपडे घातलेले एक बाई आणि तिच्यासोबत छोटीशी मुलगी दिसली.
हा.
अचानक त्या बाईने हात दाखवला, ते ड्रायव्हरने गाडी थांबवली आणि त्या मित्राने विचारलं, काय हो ताई, कुठे जायचंय तुम्हाला? ती बोलली, इथेच मला पुढे नाक्यावरती सोडा.
हा.
त्याच वेळेला त्या ड्रायव्हरने त्या बाईकडे बघितलं, तो एकदम घाबरला. का? त्याला वाटलं इथे काहीतरी गडबड आहे. त्यांनी मागचा पुढचा विचार न करता ती लॉरी एकदम पळवली. त्या मित्राने त्याला शिव्या घातल्या, काय तू येडाबिडा झालास काय? त्या मुलगीला आणि त्या बाईला घ्यायची ना, तेवढ्यात आपल्याला सोबत वगैरे भेटली असती. तो ड्रायव्हर बोलला, तू येडाबिडा झालास काय? त्या बाईची उंची किती होती? 5 फूट. आणि आपल्या लॉरीच्या दरवाजाची उंची किती आहे? 11 फूट. मग ती बाई कुठे येऊन बोलत होती?
कुठे?
आपल्या दरवाजाजवळ ना.
म्हणजे बाईची उंची 5 फूट आणि दरवाजाची उंची 11 फूट, म्हणजे ती बाई भूत होती?
हो.
आई शपथ.
घाबरलास ना?
हाय.
अरे बाबा, भूत वगैरे काही नसतात रे, काय घाबरायचं त्याच्यात? माझा भूता बितांवर काय विश्वास नाही रे.
का?
अरे त्याच्या मागे खूप मोठी स्टोरी आहे, माझ्या आजोबांच्या काळातली. आजोबांनी मला सांगितली होती.
कोणती रे?
अरे आजोबांच्या काळात ना एक म्हातारा होता, तो खूप हुशार का मारायचा, मी भूतांना नाही घाबरत, मी असा आहे, मी तसा आहे. तर त्यावेळी ना माझ्या आजोबांनी त्याच्या मित्रांनी त्याच्यावरून पैज लावली.
कोणती रे?
त्याला सांगितली, तू एवढा भूतांना वगैरे घाबरत नाही ना, तर तू ही खुंटी घे आणि मध्यरात्री स्मशानभूमीत राहून ही ठोकून ये.
मग?
तर तो बोलला ठीक आहे. मग तो मध्यरात्री गेला आणि स्मशानभूमीत त्याने खुंटी तर ठोकली.
हा. हा.
परत जायला तो निघाला.
हा.
तेवढ्यात त्याला कळलं की कोणीतरी आपल्याला मागून खेचतोय.
हा. मग?
मग काय, तो त्या भीतीनं तिथेच घाबरून मेला.
पुढे?
सकाळी तो घरी नाही आला म्हणून त्याचे मित्र त्याला बघायला गेले स्मशानभूमीत. फक्त तर का हा माणूस मेलेला. पण थोड्या वेळाने मित्रांनी बघितली तर ती खुंटी त्याने ना जी मारली होती खुंटी, ती त्याने धोतराला मारली होती. याचा अर्थ काय, तो माणूस भीतीने मेला. म्हणजेच भूत वगैरे काय नसतात रे, मांजर आहे.
मांजर.
पण सूर्या, तुझा भूतांवर विश्वास आहे काय रे?
हम्म.
मग सांग ना एखादी गोष्ट.
हां, सांगतो ना. म्हणजे ह्या घरचीच गोष्ट सांगतो ना. म्हणजे माझा भूतांवर विश्वास नव्हता तो भेटेपर्यंत.
तो म्हणजे कोण रे?
सांगतो सांगतो. म्हणजे ह्या घरात आम्ही ना 3 वर्षापूर्वी आलो. 3 वर्षापूर्वी तुम्ही नव्हतात तर माझे वेगळे 3 मित्र होते, वैभव, जग्या, सुजित, हे माझ्यासोबत राहायचं. म्हणजे आम्हाला घर घेताना एक सांगितलेलं आजूबाजूच्या लोकांनी की ही ही खोली आहे ना, ही रूम आहे ना, ही हॉन्टेड आहे, इथं भूतं राहतात. पण माझा भूतांवर विश्वासच नव्हता ना, त्यामुळे मी कोणाला बोललो नाही काय नसतं भूत वगैरे असं.
नाही, बरोबर, भूत वगैरे काहीच काहीच.
हां, काय नसतं. म्हणून मी आलो, घरात आलो, मस्त रूम एस्पस आहे, हवा पण मस्त येते आणि आम्ही राहत होतो. दिवस गेला चांगला, रात्र पण मस्त एन्जॉयमध्ये गेली. आणि सकाळी उठून बघतो तर काय, इथे सगळं पसारा होता, इकडे काचा फुटल्या होत्या, सगळं खाली पडलेलं होतं. आम्ही सगळे घाबरलो. त्या मित्रांना वाटलं हे सगळं मीच केलं, माझ्यावर सगळे भडकायला लागले, मला सगळं राग करायला लागले, हे तू मुद्दाम करतोस, आम्हाला घाबरवतोस. मी त्यांना बोललो मी नाही केलं हे सगळं, हे हे कुणीतरी वेगळ्यानेच केलंय, मला वाटतं तुम्हीच केलं असेल. मित्र बोलले नाही तूच केलं असेल. तो दिवस गेला, 4-5 दिवस झाले, रोज सकाळी उठल्यावर हाच प्रकार चालू होता. मित्र माझ्यावरच नाव घालायला लागले, कारण मी त्याच्यात छोटा ना. त्यांना वाटायचं मी घाबरवण्यासाठी करतोय स्पेस रूम बघितल्यामुळे. मी त्यांना समजावतो नाही रे मी नाही करत हे सगळं, तुमच्यापैकी कोणतरी करत असेल, नाही तर दुसरा कोणतरी करत असेल. ते ऐकायला तयार नाही. पण ह्याचा हे कोण जे करतंय ना ह्याची शहानिशा करण्यासाठी मी एक रात्री जागा राहिलो बघायला हे कोण काय करतोय ते. आणि ते हे सगळं कोण करतोय त्याला मी त्या रात्री पाहिलं. मी त्याला पाहत होतो आणि तोही मला पाहत होता. काही माहीत नाही, पण त्याला पाहता क्षणी मला तो आपलासा वाटू लागला. मी त्याच्याजवळ बोलायला गेलो, तोही माझ्याशी बोलू लागला. त्याची भाषा थोडी विचित्र होती. ती भाषा जरी विचित्र असली ना तर ती मला कळत होती, कारण तो मला आपलासा वाटत होता ना. मग तो आणि मी एकमेकांशी बोलू लागलो. असे दिवस जात होते. माझ्या मित्रांना वाटलं की हा येडाबिडा झाला की काय, हा एकटाच कोणाशी बोलतोय. त्यांना वाटलं इथल्या भूताने मला झपटलं म्हणून ते घर सोडून निघून गेले. पण मला काय फरक नाही पडला, कारण तो माझ्यासोबत होता आणि मी त्याच्यासोबत होतो.
तू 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 हे सर्व घाबरवायला बोलतोयस ना आम्हाला?
नाही नाही, मला त्याची सोबत त्यावेळी चांगली वाटायची आणि आताही चांगली वाटते. घाबरलं ना? घाबरलं घाबरलं.
घाबरलं, घाबरलाय. माझ्यापेक्षा तर तो घाबरलाय.
एवढी वाटली.
अरे बाबा, ह्या घरात खरंच कोण नाही ना रे?
नाही.